उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांची दत्तवाड खिद्रापूर येथे प्रक्षेत्र भेट, नाविन्यपूर्ण गोष्टी व पद्धतीची पाहणी. महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडील कोल्हापूर विभागाचे उपविभागीय कृषी अधिकारी पोपट पाटील यांनी खिद्रापूर व दत्तवाड भागात फिरता दौरा केला. त्यावेळी त्यांनी खिद्रापूर येथील शीतल मांजरे व बाहुबली म्हैशाळे यांची केळीबाग, अमर कुरुंदवाडे यांची सात फूट अंतरावरील लागण ऊस तसेच अफजल मोकाशी यांची कलिंगड पीक प्लॉट व मधुमक्षी पालनाला भेट दिली. उडीद, हरभरा, भाजीपाला पीक परिस्थितीची माहिती घेतली व मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांशी शेतीविषयक विविध विषयावर अडीअडचणीवर चर्चा केली. त्यानंतर राजेंद्र काळे यांच्या ठिबक संचाची पाहणी केली. त्यानंतर दत्तवाड येथील बबन चौगले यांचे हरभरा प्लॉट, अझर नायकवडे यांचा पाच फुटी अंतर असणाऱ्या ऊसाच्या प्लॉटला भेटी देऊन त्यांनी राबवलेल्या नाविन्यपूर्ण गोष्टीची माहिती घेतली. शेतीमधील ठिबक व यांत्रिकीकरणाच्या वापराबाबत शेतकऱ्यांशी हितगुज केले. सदर भेटीवेळी मंडळ कृषी अधिकारी प्रकाश फाळके, कृषी पर्यवेक्षक कमाल बांदार, कृषी सहाय्यक सागर भमाने, जयपाल बेरड, गौरव राणे, दत्तवाड येथे गुरुदत्तचे संचालक बबन चौगले, पोलीस पाटील सिद्धगोंडा पाटील, राजू हसकल्ले, अशोक पाटील, अझर नायकवडे, समृद्ध का समुद्र कांबळे तसेच खिद्रापूर येथे अमर कुरुंदवाडे, जफरुला मोकाशी, शीतल मांजरे, बाहुबली म्हैशाळे, बाळासो कदम, राजेंद्र काळे, अनिल हिरवे, सागर रायनाडे आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.